ए कुमरे, तुला फोन करतो, तू काय उचलत नाही? ए, इला, एक काम करा, गाडी दे ना, आयटमला घेऊन जायचे आज.
अरे हा, देतो ना. गाडी पाहिजे ना तुला, देतो ना गाडी. म्हणजे अरे, मी स्वतःसाठी गाडी घेतलेलीच नाहीये, गाडी घेतलीच मी तुझ्यासाठी. म्हणजे गाडी घेऊन मला 2 महिने झालेत, पण अख्ख्या 2 महिन्यामधनं मी फक्त एकच दिवस गाडी वापरली. कशासाठी? ते पण वॉशिंग करण्यासाठी. नाहीतर 2 महिने तूच गाडी वापरली. घे घे, तुझ्यासाठीच गाडी घेतली ना. नाही नाही, एक कामच करतो ना, ही गाडी ट्रान्सफर करतो तुझ्या नावावरती. लोन पण तुझ्याच नावावर ट्रान्सफर करतो. मला असंही त्याचा काही उपयोगच नाहीये. गाडी तुझ्यासाठीच घेतली ना मी. हा नाही, अरे गाडी घेऊन जातो तू सारखा, गर्लफ्रेंडला नेतो, मित्रांसोबत फिरायला जातो. गाडी तुझीच आहे ना, मला काय एवढं विचारतोस तू? दर दर दर. हे नाही, एक काम करतोस ना, गाडीचे पेपर आहेत माझ्याकडे, त्याला ट्रान्सफर करून टाकतो तुला. गाडीच घेऊन जाऊ, म्हणजे टेन्शनच नाही. हा हा, चावी चावी देतो तुला, थांब तर चावी. हा हा हा. हे नाही, एक काम कर ना, गाडीच घेऊन जा तू रे, मला आणूनच देऊ नको परत. मग माझ्याकडे.
ए बस! Thank you. चूक झाली, चूक झाली, गाडी मागितली तुला, चूक झाली.
Check, can check, फट फट में can check, can check, can check.